हॅलो टू एव्हरीवन, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C गुरु ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये me R J Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. नेहमीप्रमाणे ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. शिक्षणामुळे नवनिर्मिती होते, नवनिर्मितीतून विचार जन्माला येतात, विचारातून ज्ञानाची कवाडे उघडतात आणि ज्ञानातून आपण अधिक परिपूर्ण होत जातो. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाचं विशेष म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा असतो. त्या दिवशी घडलेल्या घटना, त्या घटनांचा वृत्तांत आपण सविस्तरपणे जाणून घेत असतो आपल्या dinvishesh या सत्रात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाचं खास आणि विशेष म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. आजच्या दिवशी घडलेल्या अकरा सप्टेंबर या दिवशीच्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी सर्वप्रथम जाणून घेऊया. बाराशे सत्त्याण्णव रोजी स्टर्लिंग ब्रिजच्या लढाईत स्कॉटिश सैन्याने इंग्लंडचा पराभव केला होता. सतराशे त्र्याहत्तर साली बेंजामिन फ्रँकलिनने Rules by which a great empire may be reduced to a small one हा निबंध प्रकाशित केला होता. सतराशे ब्याण्णव साली होप या नावाचा हिरा चोरला गेला होता. विद्यार्थी मित्रांनो, the hope diamond हा जगातील सर्वात प्रसिद्ध हिऱ्यांपैकी एक आहे, ज्याच्या मालकीच्या नोंदी जवळजवळ चार शतकांच्या आहेत. बोरॉन अणूंच्या स्ट्रेस प्रमाणामुळे त्याचा अत्यंत प्रशंसनीय दुर्मिळ निळा रंग आहे. पंचेचाळीस पूर्णांक बावन्न कॅरेटचं वजन या हिऱ्याचं आहे. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. आजच्याच दिवशी अठराशे त्र्याण्णव साली स्वामी विवेकानंद यांनी जागतिक सर्वधर्म परिषदेसमोर आपले गाजलेले भाषण केले होते. एकोणीसशे सहामध्ये महात्मा गांधींनी दक्षिण आफ्रिकेत सत्याग्रह हा शब्द पहिल्यांदा वापरला होता. एकोणीसशे एकोणीसमध्ये अमेरिकन सैन्याने होंडुरास ताब्यात घेतले होते. याचबरोबर एकोणीसशे एक्केचाळीस साली अमेरिकेने पेंटागॉन बांधायला सुरुवात केली होती. आजच्याच दिवशी एकोणीसशे बेचाळीस साली आझाद हिंद सेनेने जनगणमन हे राष्ट्रगीत म्हणून गायलं होतं. एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये दुसरे महायुद्ध रॉयल एअर फोर्सने डार्मस्टाट शहरावर केलेल्या बॉम्बफेकीमुळे अकरा हजार पाचशे नागरिक ठार झाले होते. एकोणीसशे एकसष्टमध्ये विश्व प्रकृती निधीची स्थापना करण्यात आली होती. वर्ल्ड वाईड फंड म्हणजेच डब्ल्यू डब्ल्यू एफ ही एक आंतरराष्ट्रीय स्वयंसेवी संस्था वाळवंटात परिरक्षण क्षेत्रात काम करते.
हिची स्थापना एकोणीसशे एकसष्टमध्ये झाली होती. पूर्वी त्याला जागतिक वन्यजीव निधी असं नाव देण्यात आलं होतं. डब्ल्यू डब्ल्यू एफ ही जगातील सर्वात मोठी संवर्धन संस्था आहे. जगभरात पाच दशलक्ष समर्थक याचे आहेत. शंभरपेक्षा जास्त देशांमध्ये ते काम करतात आणि सुमारे तीन हजार संवर्धन आणि पर्यावरणीय प्रकल्पांना समर्थन देतात. जवळपास या संस्थेत एक अब्ज डॉलरपेक्षा जास्त गुंतवणूक केली गेली आहे. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. सन एकोणीसशे पासष्ट साली भारतीय सैन्याने लाहोरजवळील बुरकी गाव ताब्यात घेतले होते. एकोणीसशे बहात्तरमध्ये नाट्य मंदार निर्मित आणि प्राध्यापक मधुकर तोडरमल लिखित व दिग्दर्शित तरुण तुर्क म्हातारे अर्क या नाटकाचा पहिला प्रयोग इचलकरंजी येथील डेक्कन स्पिनिंग मिलच्या गणेशोत्सवात झाला होता. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्त्याण्णव साली नासाचे मार्स ग्लोबल सर्व्हेयर हे अंतराळयान मंगळावर पोहोचले. दोन हजार एक साली वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या इमारतींमध्ये दहशतवाद्यांनी दोन प्रवासी विमाने घुसवून केलेल्या या हल्ल्यात हजारो लोक मृत्युमुखी झाले होते. या हल्ल्यामागचा ओसामा बिन लादेन हा प्रमुख होता. तेव्हा मित्रांनो, आज आपण वर्ल्ड ट्रेड सेंटरविषयी आणि त्या हल्ल्याविषयी जाणून घेणार आहोत आजच्या विशेष सत्रात. तेव्हा विशेष सत्र मात्र नक्की ऐका. आजच्याच दिवशी दोन हजार सात साली रशियाने सगळ्यात मोठ्या बॉम्बची चाचणी घेतली आणि याचं नाव सगळ्या बॉम्बचा बाप असे ठेवण्यात आले होते. या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी ज्यांचे आज जन्मदिन आहे. अठराशे सोळा साली जर्मन संशोधक कार्ल झाईस यांचा जन्म झाला. अठराशे बासष्टमध्ये इंग्लिश लेखक ओ हेनरी यांचा जन्म झाला. अठराशे चौऱ्याऐंशी साली भारतीय कार्यकर्ते आणि राजकारणी सुधीमय प्रामाणिक यांचा जन्म झाला. अठराशे पंच्याऐंशी साली इंग्लिश कादंबरीकार, कवी, नाटककार डी एच लॉरेन्स यांचा जन्म झाला. अठराशे पंच्याण्णवमध्ये भूदान चळवळीचे प्रणेते व महात्मा गांधींचे शिष्य आचार्य विनोबा भावे यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एक साली साहित्यिक आत्माराम रावजी देशपांडे तथा कवी अनिल यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अकरा साली भारतीय क्रिकेटपटू लाला अमरनाथ यांचा जन्म झाला. एकोणीसशे पंधरामध्ये भारतीय कला व संस्कृतीच्या पुरस्कर्त्या पुपुल जयकर यांचा जन्म झाला. एकोणीसशे सतरामध्ये फिलिपाईन्सचे दहावे राष्ट्राध्यक्ष फर्डिनांड मार्कोस यांचा जन्म झाला. एकोणीसशे एकोणचाळीस साली ॲडॉब सिस्टीमचे संस्थापक चार्ल्स गेशिके यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे शहात्तर साली भारतीय क्रिकेटर मुरली कार्तिक यांचा जन्म झाला. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये तमिळ चित्रपट अभिनेत्री श्रिया शरण यांचा जन्म झाला.
विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्मदिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना जन्मदिवसाच्या निमित्ताने खूप साऱ्या शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. करण्यात आली होती. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये हिंदी कवयित्री, स्वातंत्र्य सैनिक, शिक्षणतज्ज्ञ महादेवी वर्मा यांचं निधन झालं. एकोणीसशे त्र्याण्णव साली चित्रपटसृष्टीतील अभिनेते अभय भट्टाचार्य यांचं निधन झालं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये क्रिकेटपटू, कुशल क्रीडा संघटक, क्रीडा महर्षी प्री नोशिरवान दोराबजी तथा एन डी नगरवाला यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी दोन हजार अकरा साली भारतीय सैनिक व पायलट अंजली गुप्ता यांचं निधन झालं. या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.